हॅलो एव्हरीवन, हा आहे गेट टुगेदरचा पार्ट 2. तर इथे तुम्हाला बॅनर दिसत असेल, तर या जागी आम्ही आलेलो. कोणाला यायचं असेल तर नक्की या, जे मुक्ताईनगरचे असतील ते. आणि इथे पोहोचलेलो आहो आम्ही. काही जणी नंतर डायरेक्ट आलेले आहेत, काही आम्ही जे पहिल्यापासून सोबत होतो कालपासनं ते आम्ही सोबतच आलेलो आहे. तर इथं खूप छान गार्डन पण आहे, मस्त छान छान फुलं आहेत एकदम. त्यानंतर हे बघू शकता तुम्ही की आधी आम्ही म्हणजे सगळ्यांनी, सगळ्यांनी नाही, काही जणांनी असं सांगितलेलं होतं की डेकोरेट करायला, त्यांनी सगळं करून ठेवलं होतं. ज्यांचं लॉन्स आहे त्यांनी चेअर वगैरे टाकून छान मंडप वगैरे टाकून. आणि काही मैत्रिणी आलेल्या आहे आमच्या आधीच 2-3, 9चा टायमिंग दिला होता. त्यानंतर इथे गेल्या गेल्या समोर मस्तपैकी गणपती बाप्पाची मूर्ती दिसत आहे, तर छानपैकी दर्शन झालेलं गेल्या गेल्यास मस्त. त्यानंतर आता तुम्हाला दाखवते की हे जे आहे प्रमुख पाहुणे येतील त्यांच्यासाठी सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. आणि त्यानंतर आम्ही इकडे सगळे विद्यार्थी त्यांचे बसणार आहोत. तर अशा प्रकारे छान लाऊडस्पीकर वगैरे एकदम मस्त होतं, माईक वगैरे. आणि इथे लग्न समारंभ पण होतं, खूप मोठं आहे लॉन्स. तर इथे समोर स्टेज आहे आणि छान आधीपासूनच डेकोरेट केलेलं आहे इथे. तर आम्ही या साईडला होतो आणि या साईडला एवढं आम्हाला नव्हतं लागणार. छान मोठे मोठे डेझर्ट कूलर पण आहे, कारण गरमी खूप होती. आणि तुम्ही बघितलं की किती छान डेकोरेट केलं होतं. आता इथे आम्ही आल्या आल्या welcome drink, Ganpati बाप्पाचं दर्शन करून सगळ्यांनी जेवढ्या जमल्यात तेवढ्या एकेकांना welcome drink चालू होतं. आणि छान आम्ही मस्त फोटो पण काढले, रील्स पण बनवले. तर काही व्हिडिओ माझे उभे झालेले आहेत, काही आडवे झालेले आहेत, कारण की मी दुसऱ्यांकडे कॅमेरा देत होती तर त्यांना कळलं नाही. त्यानंतर इथे आम्ही पुन्हा गणपती बाप्पाजवळ गेलो, दर्शन पुन्हा केलं आणि फोटो सेशन पण केलं. तर इथे माझ्या दोघं तिघं मैत्रिणी जेवढ्या आल्या तेवढ्या, तर आम्ही सगळ्यांनी दर्शन केलेलं आणि फोटो पण काढलेले. तर हे मागे गणपती बाप्पा बघा आम्हाला आशीर्वाद देत आहे आणखी. तर अशा प्रकारे खूप मस्त दर्शन वगैरे करून मग कार्यक्रमाला सुरुवात केली. त्यानंतर जे आहे आम्ही थोडा वेळ होता, म्हणजे बाकीच्या अजून येणाऱ्या होत्या मुलं किंवा मुली, तर त्याच्या आधी आम्ही ना जेवढ्या जमल्या तेवढ्यांनी सगळे गार्डन वगैरे फिरून छान फोटो सेशन, रील्स बनवले मी आणि व्हिडिओज पण बनवले. खूप मज्जा आली, पोरींना पण खूप छान वाटलं.
नंतर मग वेळ मिळाला नसता म्हणून आम्ही आधीच व्हिडिओ रील्स बनवून घेतले.
तर ते हार्ट शेपमध्ये झुला होता, तर त्याच्यावरती बसून सगळ्यांनी फोटो सेशन केलं, व्हिडिओज बनवले. आता मी पण म्हटलं चला बसावं.
पार्ट तिसरा बघायला विसरू नका. यानंतर पार्ट तिसरासुद्धा येणार आहे आणि आम्ही खूप एन्जॉय केलं आहे, ते सुद्धा बघा.
नंतर जे आहे आम्ही रील्स बनवायसाठी हे एक गाणं चूज केलं होतं, पण कॉपीराईटसाठी मी ते गाणं नाही लावलं. तर मी असंच साधं थोडं फास्ट फॉरवर्डमध्येच करते आहे. खूप मजा आली पोरींना. त्यानंतर जे आहे इथे लाऊडस्पीकरवर गाणे वगैरे सुरू आहे. आमच्या बॅचमध्ये एक सिंगर आहे हा, तर हा खूप सुंदर प्रकारे गाणं म्हणतो आणि त्याचा आवाज पण खूप छान आहे. तर अशा प्रकारे सुरुवात झालेली आहे गाण्यांपासून. Welcome drink झालं, आता गाण्यापासून सुरुवात होते आहे. आणि आमचे जे शाळेचे प्राध्यापक आहेत ते
आणि पुढच्या कार्यक्रमाचं नियोजन जे आहे त्यानुसार कार्यक्रमाला सुरुवात करावी. प्राध्यापक संजय सूर्यवंशी.
पिंकीकडे काय?
गेट टुगेदर म्हणजे काय? गेट टुगेदर एकमेकांचा आदर, जीवा लागे ओढ भेटण्याची. बघा, आपल्याला गेल्या एक महिन्यापासून आपण आतुरतेने वाट बघत होतो 9 जूनची. जेव्हा आपली तारीख ठरली तर 9 जून केव्हा येते आणि तो दिवस आज उजाडलेला आहे. आपण सर्व हसत खेळत आनंदाने आपल्या मित्रमैत्रिणींना भेटण्यासाठी आपल्या दैनंदिन संसारातून कटकटीतून विरंगुळा मिळवण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. काही कलाकृती सादर करायची आम्हाला काहीच येत नाही म्हणे. म्हटलं असं नाहीये, 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये काहीतरी आपण कमवलेलं आहे. आपण नियर अबाउट 50 वर्ष काहीतरी आयडिया आहे आता, काहीच हरकत नाही, कारण भजन कीर्तन बघा अपील केलेलं आहे. यावे आता सर्वांनी म्हणाली मुक्ताई नगरची धरणी, जीवा लागे ओढ जाण्याची. आपण सर्व पुन्हा एकदा आपल्या सर्व मित्रमैत्रिणींचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत करतो. की शाळेचे दिवस आठवतात आज.
त्यानंतर इथे जे मध्ये मध्ये आवाज येत आहे तो कूलरचा आहे, तर त्याच्यामुळे थोडंसं स्पष्ट ऐकू नाही येणार, तर हेडफोन लावूनच ऐका. त्यानंतर इथे जे आहे क्लासमेटच आहे, तो सगळ्या मुलं मुलींची गुलाबाचं फूल देऊन स्वागत करत आहे. तर अशा प्रकारे केलं त्यांनी स्वागत.
खुदा ने कहा दोस्ती ना कर, दोस्तों की भीड़ में तू खो जाएगा. गजबू ने कहा, मैंने कहा कभी जमीन पर आकर मेरे दोस्तों से तो मिल. गजबू ने कहा, मैंने कहा कभी जमीन पर आकर मेरे दोस्तों से तो मिल, तू भी ऊपर जाना भूल जाएगा, तू भी ऊपर जाना भूल जाएगा.
आणि सगळ्यांचं स्वागत आहे मुक्ताईनगरमध्ये. आपलं हे दुसरं गेट टुगेदर आहे. मला वाटतं मी ओळख सांगायची गरज नाहीये.
आणि आता तर सौ मधुरा ठाकूर. मला दोन मुलं आहेत, एक
शहरामध्ये आपण सहर्ष स्वागत. माझं नाव अनिल संग्राम चव्हाण. मी आपल्या मुक्ताईनगर तालुक्यातूनच.
आता इथे जे आहे ते आमच्या शाळेचे मुख्याध्यापक, त्यांचे आगमन झालेले आहे. त्यांच्यासोबत दुसरे सर पण आहे आणि एक सर आणखी आहेत, ते माझ्या मैत्रिणीचेच भाऊच आहे, त्या शाळेमध्ये शिक्षकच आहेत. तर तुम्हाला पुढे दिसेलच दोघं भाऊ बहिणीचा व्हिडिओ. तर बघा, ताईंचं स्वागत करत आहे.
पाहण्या तुमची कीर्ती सजली अवघी धरती, पाहण्या तुमची कीर्ती, तुम्ही येणार म्हटल्यावर नसा नसात भरल्या आमच्या स्फूर्ती. त्या घरी आलेल्या मान्यवरांचं, पाहुण्यांचं.
तर इथे जे आहे मुख्याध्यापकांचं स्वागत चालू आहे आणि आमच्यातल्याच काही विद्यार्थिनी आणि विद्यार्थी त्यांनीच केलेलं आहे. आणि माझी मैत्रीण जी आहे तिचे मिस्टरसुद्धा प्रमुख अतिथीच होते, ते पण आलेले आहेत, त्यांचं स्वागतसुद्धा करणारच आहे. आता हे त्यांच्यासोबत एक सर आहेत, हे त्या शाळेतले आहेत, तर त्यांचंसुद्धा स्वागत करण्यात आले. आणि हे जे आहे माझे मैत्रीण जी कल्याणवरून आम्ही सोबत आलेलो, त्या मैत्रिणीचे मिस्टर आहेत, तर त्यांचंसुद्धा स्वागत करण्यात येत आहे, कारण ते जावई बापू आहे आणि प्रमुख पाहुणे पण आहेत. ते मैत्रिणीसुद्धा त्यांचं स्वागत करत आहे. तर या मैत्रिणीचे मिस्टर आहेत हे, तर दोघं एकमेकांना फुल देत आहे, गुच्छ देत आहे. आणि त्यानंतर आता ही मैत्रीण जे की मी सांगितले तिचे भाऊसुद्धा त्याच शाळेत शिक्षक आहे. हे दोघं भाऊ बहीण, ही माझी मैत्रीण आहे, हे तिचा भाऊ आहे. त्यानंतर जे बाकीचे विद्यार्थी होते त्यांनीसुद्धा मुख्याध्यापकांचं स्वागत केलेलं आहे आणि सगळेच उभे आहेत फोटो वगैरे पण काढायला आणि स्वागतसुद्धा करायला. तर अशा प्रकारे त्यांचं स्वागत सगळ्यांनीच केलेलं आहे. त्यानंतर आम्ही मुलीसुद्धा उभे राहिलेले आहेत, कारण की प्रत्येकाने ना घरून आपल्या आपल्या ह्याच्याने एक एक पुस्तक ग्रंथालयाला शाळेमध्ये द्यायचं असं ठरवलेलं होतं. तर प्रत्येकजण एक एक पुस्तक घेऊन आलेले होते, मग ते गोष्टींचं असो किंवा कथा असो किंवा काही असो.
जे स्कूल मित्र परिवार आपल्या सर्वांचं, आपली जी शाळा आहे मुक्ताईनगर तालुका एज्युकेशन सोसायटी संचलित जे स्कूल मुक्ताईनगर.
तर ही जी माझी मैत्रीण आहे कल्याणची, तिने शाळेला 2 माईक दिलेले आहे तिच्याकडून. तर अशा प्रकारे मुख्याध्यापकांच्या हातात दिलेले आहे. आणि इथे मुख्याध्यापकसुद्धा आमच्याबद्दल काहीतरी दोन शब्द बोलत आहे, म्हणजे चांगलंच बोलत आहे की आमचे विद्यार्थी खूप छान आहे. ते त्यांना कुठं जायचं होतं म्हणून ते लवकर निघून गेले. त्यानंतर इथे ओळख परिचय सगळे जे आलेल्या विद्यार्थ्यांचे, आता सगळ्यांचे एकेकांचे नावं तुम्ही ऐका.
आपल्यामध्ये भरली की आज मी माझा.
आता शिक्षकांना नेहमी शाळेत सोडवायची सवय, आम्ही आहे गुरुजी, आम्हाला ती सवय नाही, म्हणून आम्हाला पाठ करावंच लागणार.
लास्ट टाइम दोन मुलं आहे मला.
मला दोन मुलं आहेत, एक मुलगा आणि एक मुलगी. मुलगी आत्ताच 12वीची परीक्षा पास झाली आणि मुलगा आता BBA झाला त्याचं, पुढे MBA आहे अजून 2 वर्ष.
सर्वात प्रथम सगळ्या उपस्थित असलेले मित्र मैत्रिणी यांना माझा खूप खुश दिसत आहे. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक बेस्ट स्माईल आहे.
करणार आहोत.
करणार आहे ते माझ्या या मैत्रिणीच्या नवऱ्यांचं. त्यांनी परमिशन दिली आहे सगळ्यांना इथे यायची. त्यानंतर माझे जे मित्र आहेत त्यांच्या बायकांचं, त्यांनी सुद्धा परमिशन दिली आहे. तर घरी जाऊन सांगा त्यांना माझ्याकडून thanks आहे, तुम्ही सुद्धा सांगा. आणि आता माझं नाव सांगते, ते तर माहीतच आहे पण तरीही सांगते. माझं आधीचं नाव जे होतं वडिलांकडचं ते साधना भामरे होतं. आणि बऱ्याच लोकांना साधना नाव खूप कमी माहिती आहे, पिंकी माहिती आहे जास्त. आणि नवऱ्याकडचं नाव जे आहे ते साधनाच आहे, पण सोनार लावलेलं आहे. तर अशी माझी परिचय म्हणजे आता सांगते. मला दोन मुलं आहेत आणि मोठा मुलगा जॉबला लागलेला आहे, त्याला प्लेसमेंटमध्ये जागा मिळाली आहे. तो तिथेच मुंबईला आहे, त्याने इंजिनिअरिंग केली आहे. आणि लहान मुलगा सेकंड इयरला आहे BComच्या. आणि मी गृहिणी पण आहे आणि मी सोशल मीडियावर नेहमी ॲक्टिव्ह असते. हा मेन पॉईंट माझा. आणि सगळ्यांनी आता पहिले मोबाईल काढून मला सबस्क्राईब करा. आणि मी इन्स्टावर सुद्धा ॲक्टिव्ह असते, तर मला लाईक आणि फॉलो आणि सबस्क्राईब करा, असा माझा परिचय. आणि मी शेअर पण करा, कमेंट पण करा. मला व्हिडिओ काय आवडले नाही आवडले तरी सांगा, काय चूक करते म्हणजे मी तो प्रयत्न करेल. आणि त्याच्यानंतर मी उत्तम गृहिणी पण आहे आणि खूप छान छान करते स्वयंपाक. कोणाला खायचा असेल तर नक्की मुंबईला या. काय? अरे हो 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 हो, अरे विसरली. थांब, थांब, थांब. मला ही जी जाणीव करून दिली की मी एक उत्तम नृत्यांगना आहे, हे माझ्या मित्र मैत्रिणींमुळे, कारण त्यांनी मला खूप सपोर्ट केला आहे. तर मी त्यावेळेसही खूप छान करत होती असं मला वाटतं, कारण ते मला सांगतात. आणि आता माझे मुलं आणि माझे मिस्टर सुद्धा मला सपोर्ट करतात या गोष्टीला, कारण तू तुझा जो छंद आहे तो जोपासायला हवा, कारण तू क्लास न करता एवढं छान करते, त्याबद्दल त्यांना माझ्याबद्दल खूप प्राऊड फील होतं. तर मी असं म्हणणार की माझ्या वरती माझे मुलं नाही आहे, ते पप्पांवर गेले. मला खरंच मुलगी असती ना तर तिला नक्की मी एक छान नृत्यांगना बनवली असती. आणि मला त्या गोष्टी.
तुमचं ठरलं असतं. तर बस एवढं आहे. संध्या आली हा. हो, हो, हो. चला, आता कुणाचा नंबर आहे? हो हो नाही.
सर्वप्रथम सर्वांचं, म्हणजे सर्व मित्र मैत्रिणी उपस्थित राहिलं, त्यांचं मी माझ्याकडनं अभिनंदन करतो आणि मी.
माझा परिचय, माझं नाव विजय शशिकांत खैरनार. लग्नानंतर.